मला एक छोटासा अनुभव आहे. गेल्या 25 वर्षापासून विदर्भातल्या आदिवासी विभागामध्ये स्वर्गीय लक्ष्मणराव मानकर ट्रस्टच्या वतीने आम्ही 1600 आश्रमशाळा चालवतो. आमचे 1800 शिक्षक आहेत, त्यातले 90% आदिवासी आहे आणि या सगळ्या शाळांकरता कुठल्याही प्रकारचं शासकीय अनुदान घेत नाही. या शाळाच्या माध्यमातून एक गोष्ट लक्षात आली की या शाळेमध्ये शिकणाऱ्या 65 मुली ज्या उत्तम खेळत होत्या त्यांना माझे मित्र रवींद्र फडणवीस यांची हिंदू मुलींची शाळा आहे नंदनवनमध्ये, त्या शाळेत त्यांच्यासाठी हॉस्टेल बांधून त्यांची शिक्षणाची सोय या ठिकाणी केली. आणि मला सांगताना आनंद होतो आहे की या सगळ्या आदिवासी मुलींनी राष्ट्रीय स्तरावर विविध खेळांमध्ये प्रावीण्य कमवलं, मेडल्स कमवली आणि उत्तम त्यांनी खेळाडू म्हणून स्वतःला सिद्ध केलं. खरं म्हणजे इतर मुलांच्या तुलनेमध्ये एक स्ट्रेंथ, शक्ती ही आदिवासी मुला-मुलींमध्ये आहे. आवश्यकता आहे त्यांना प्रशिक्षित करण्याची आणि हे प्रशिक्षण आपल्याला खेळाच्या माध्यमातून प्राप्त होत आहे. हे अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा विषय आहे. आपला जो विकास झाला पाहिजे याची चर्चा सगळेजण करतात, पण विकास कसा झाला पाहिजे याच्यावर चर्चा मात्र होत नाही. शैक्षणिक विकास जो आपण शाळा महाविद्यालयामध्ये शिकून विविध प्रकारचा ज्ञान, विज्ञान, तंत्रविज्ञान, इनोव्हेशन, रिसर्च, टेक्नॉलॉजी याची जी माहिती घेतो याला आपण नॉलेज म्हणतो. नॉलेज, ज्ञान आणि conversion of knowledge into wealth हे आपलं भविष्य आहे. आणि हे ज्ञान तुम्हाला सगळ्यांना देण्याची जबाबदारी सरकारची आहे, आदिवासी विभागाची पण आहे. मी विशेष रूपाने आदरणीय मंत्री महोदयांना विनंती करतो, कारण ते एका कॉलेजचे प्राचार्य होते आणि मीच त्यांना राजकारणात आणलं, त्यामुळे त्यांना सांगतो की आपल्या आदिवासी विभागाच्या द्वारे आपल्या मुली संशोधक कशा झाल्या पाहिजे, इंजिनियर कशा झाल्या पाहिजे, डॉक्टर कशा झाल्या पाहिजे, UPSC आणि IAS कशा पास झाल्या पाहिजे, अशा प्रकारे विविध प्रकारचे शिक्षणाशी संबंधित आणि स्किल म्हणजे कौशल्याशी संबंधित ट्रेनिंग आपण आदिवासी मुला-मुलींना उपलब्ध करून दिलं पाहिजे. विशेषतः या ज्या आश्रमशाळा आहे त्याचं रेटिंग केलं पाहिजे आणि ज्यांचं रेटिंग चांगलं आहे त्यांना स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग करणारं इन्स्टिट्यूट सुरू करण्याकरता मदत केली पाहिजे. ओरिसामध्ये आपल्या एक मोठ्या अधिकारी होत्या, माझ्याबरोबर आता त्या काम करतात, अलका मिश्रा, त्या रेल्वे बोर्डाच्या नंबर 2च्या अधिकारी होत्या.
त्यांनी बडोद्याला एक लॉजिस्टिक युनिव्हर्सिटी सुरू केली आणि ओरिसामध्ये वर्ल्ड बँकेच्या सहकार्याने स्किल्ड युनिव्हर्सिटी सुरू केली 400 कोटी रुपयाची आणि लाखो मुलांना प्रशिक्षित करण्याची या योजना तयार केल्या. आज जेव्हा उईके साहेब माझ्याकडे आले होते तेव्हा चर्मकार समाजाची एक मुलगी माझ्याकडे आली होती, ती एअर होस्टेस म्हणून सिलेक्ट झाली. आपल्या अरुणाचल, मेघालय, त्रिपुरा भागातल्या अनेक मुली काही आदिवासी समाजातल्या आहेत, त्या प्रशिक्षण घेऊन इंडिगोमध्ये, एअर इंडियामध्ये एअर होस्टेस म्हणून काम करतात. Low aim is crime. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलामुलींना उत्तम शिक्षण आणि उत्तम कौशल्य हे कसं मिळेल याकरता विविध योजना करण्याची आवश्यकता आहे. सरसकट शाळा, कॉलेज आणि आश्रमशाळा आमदारांना आणि आमदारांच्या बरोबरच्या लोकांना वाटणं हा धंदा करू नका. मी पण वाटला माझ्या काळामध्ये पालकमंत्री असताना, पण मी त्यांना सांगितलं की इमानदारीने काम करा, मुलांना चांगलं शिकवा, चांगलं अन्न द्या आणि आपल्या भविष्यात आपल्या पायावर उभे राहिले पाहिजे याची काळजी घ्या आणि मग दोन पैसे तुम्ही कमवा. पण तुम्ही सगळेच पैसे आपल्या पोटात घालाल आणि आदिवासी विकासाच्या गप्पा कराल असं नाही जमणार. तुम्ही चांगलं कामही केलं पाहिजे, मुलांनाही शिकवलं पाहिजे आणि त्यांना उत्तम नागरिक पण बनवलं पाहिजे. आणि म्हणून ज्यांचं रेटिंग चांगलं आहे, रेटिंग ठेवा, कारण स्पर्धा असली पाहिजे. मंत्र्याच्या शिफारसीने नका सिलेक्ट करू. मी अशोकरावांनाच सांगतो स्पष्ट तोंडावर, रेटिंग करून जे चांगलं काम करतील त्यांना प्रोत्साहन द्या आणि जे खराब काम करतील त्यांना सिस्टीमच्या बाहेर काढा. तर गुणवत्ता सुधरेल आणि गुणवत्ता सुधारली तर तुमच्यातून उद्याच्या भविष्यातले अनेक चांगले नागरिक, चांगले खेळाडू, चांगले संशोधक आणि चांगल्या प्रकारची मुलं तयार होतील.